पुणे येथील सुप्रसिद्ध मुळव्याध बवासीर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मुळव्याध मुक्त कॅम्प लातूरकरांच्या आग्रहाने दिनांक 16, 17 आणि 18 मार्च रोजी 3 दिवस आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पचा जुनाट मुळव्याध बवासीरग्रस्तांनी लाभ घ्यावा आणि 3 दिवसात मुळव्याध मुक्त व्हावे असे आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केले आहे.
पुणे येथील सुप्रसिद्ध मूळव्याध स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मूळव्याधमुक्त कॅम्प रुग्णाच्या आग्रहानं पुन्हा लातूर इथं दिनांक 16, 17, 18 मार्च रोजी 3 दिवस मूळव्याध मुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या नाडी परीक्षण जादुई स्पर्शानं आणि आयुष प्रमाणित औषधांनी 3 दिवसामध्ये मूळव्याध बवासीरच्या वेदना गायब होतात. यात चोंबळी मूळव्याध, रक्ती मूळव्याध, भगंदर, भेगा पडणं, कोंबा येणं, खाज, आग होणं, पोटात भगभग होणं, जळजळ होणं, सुकी मूळव्याध, बवासीर, सर्व प्रकारचे मूळव्याध 3 दिवसामध्ये वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतलेला आहे. आपणही जुनाट मूळव्याधग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसंच 9270008736 आणि 9075408641 या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन संगीता मोरे यांनी केलं आहे. पत्ता जायका हॉटेलच्या पाठीमागे, ज्ञानप्रकाश विद्यानिकेतन, पाठक सायन्स अकॅडमीजवळ, लातूर.
कडून नाडी परीक्षण करून औषध दिली, बरोबर आहे?
हो.
तर किती दिवसामध्ये मग रिझल्ट आला तुम्हाला?
हो. डॉक्टर साहेबांना माझी पूर्ण विचारपूस केली, नाडी परीक्षण केलं त्यांनी आणि त्यांनी मला औषधी दिली.
हं, हं.
औषधी दिल्यानंतर फक्त मला 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला. माझं ब्लडिंग थांबलं.
फक्त 1.5 दिवसामध्ये?
हो.
1.5 दिवसामध्ये?
आणि 3 दिवसामध्ये माझी जी फिशरची चीर होती, मध्ये 2-3 चीर होत्या, त्यात पूर्ण गायब झालं.
हां. Very good.
आणि मी ॲलोपॅथिकचं 2-2, 4-4, 5-5 हजाराचं औषधी घ्यायचो, पण बिलकुल माझी 2 महिने 3 महिने ती चीर बुजत नव्हती.
ओके. तर हे म्हणजे 3 दिवसामध्ये चीर बुजले.
चीर 3 दिवसामध्ये, मी 1.5 दिवसामध्ये मला पूर्ण रिलीफ मिळाला आणि 3 दिवसामध्ये चीर वगैरे सर्व लेवल नॉर्मल झालं.
ओके. ओके. म्हणजे 1.5 दिवसामध्ये 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला तुम्हाला आणि 3 दिवसामध्ये एकदम ओके झालं.
बस बस बस, ओके झालं.
गुड. आता <clears throat> आता किती दिवस झाले तुम्ही औषध घेतले? किती तारखेला घेतले होते औषध?
मी 20 फेब्रुवारीला औषधी घेतली होती.
फेब्रुवारी.
आज 3 मार्च आहे.
आज आज 3 मार्च आहे. म्हणजे टोटली आज टोटली
हो. टोटली मी माझा आजार पूर्ण गायब आहे.
म्हणजे आज टोटल एक 11 दिवस झाले.
हो.
तर 11 दिवसात कसं महसूस झाले तुम्हाला?
11 दिवसामध्ये पूर्ण क्लिअर झालं तिथलं. मला कसं मला असं वाटतंय की मला ही बिमारीच झाली नव्हती.
असं वाटतं का तुम्हाला 13 वर्षाची बिमारी आहे म्हणून? Very good. म्हणजे एवढं एवढं एकदम फास्ट फास्ट रिकवर झाला तुम्ही.
हा, एवढा एकदम Fast result.
Okay. तर तुम्ही जे औषध घेतले, बरोबर आहे?
हो. हो.
तर किती गोळ्या घेतल्या रात्री?
सकाळी एक जेवणाच्या अगोदर आणि सायंकाळी जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं 2 टॅबलेट घेतले.
हां. 2 गोळ्या.
हो.
आणि अजून काय दिलं तुम्हाला?
आणि ते जीझाईम सायरप होतं.
एक झिजाम एक झिजाम म्हणून सायरप दिलं आणि एक पाईलचं दिलं, बरोबर आहे?
हो हो. हा, आणि ती मलम लावण्यासाठी दिली होती.
एक मल्लम दिले, एक झिजाम दिले आणि एक तुम्हाला पाईलचं दिलं समजा हेड, बरोबर आहे?
हो. बस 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 बस. हो.
हे एक दिलं तुम्हाला टोटल.
ते हे एक प्रोडक्ट होतं, ते एक आणि एक मलम होतं.
एक मल्लम म्हणजे तीन औषध घेतलं तुम्ही, बरोबर आहे?
हो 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 हो.
तर तुम्हाला टोटल 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला.
1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला. आणि जे आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनी मला ना MR करायला सांगितला, ना सोनोग्राफी करायला सांगितली, ना एक्सरे करायला सांगितलं. मी प्रत्येक ठिकाणी
मग तुम्हाला काय चेक वगैरे केलं कपडे काढून?
हो, चेक केलं ना साहेब.
नाही नाही नाही, कपडे काढून चेक केलं होता का? म्हणजे कपडे फक्त नाडी परीक्षण.
नाही नाही, नाडी परीक्षण केलं होतं. हो, कपडे काढून आहे की.
म्हणजे इथं म्हणजे आपल्या केंद्रामध्ये NMC वेदनामुक्त केंद्रामध्ये कुणी पण आलं आहे तर त्याचे कंपनी डॉक्टर कपडे काढत नाही किंवा म्हणजे चेक करत नाही, फक्त
हो हो हो. नाही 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 नाही, कुठलंच काही नाही. ते जवळ बसतात, पूर्ण आपली हिस्ट्री विचारपूस करतात की जेवण किती करता, पोट साफ होत आहे का, हे पूर्ण विचारून घेतात. आणि हे विचारण्याच्या अगोदरच त्यांनी नाडी बघितल्या बघितल्या 100% आपल्याला कोणते आजार आहेत ते स्वतःच सांगतात, डॉक्टरच सांगतात.
स्वतः डॉक्टर सांगतात. वा वा वा, गुड, बहुत बढिया. म्हणजे आता ओके,
हो, आपण सांगण्याची आवश्यकताच नाही. आणि मी त्या दिवशी मला हा त्रास होत नाही तरी साहेबां म्हणजे साहेबाचं मी पाहण्यासाठी त्यांना असं बोललं, पण त्यांनी सांगितलं की बा सर तुम्हाला हे त्रास आहेच, आणि परफेक्ट मला तो त्रास होताच.
गुड.
मी मुद्दाम म्हणून साहेबाला नाडी परीक्षण येते का नाही त्याच्यासाठी मी थोडं नाही नाही म्हणत होतो.
मैडम, क्या नाम आपका?
डॉक्टर सैयद आरज़ू।
कहाँ से आए आप?
Latur से ही।
ओके, तो क्या क्या तकलीफ था आपको?
मुझे पाइल्स की तकलीफ़ थी और पेन भी बहुत ज़्यादा था, ब्लीडिंग भी थी। 3 दिन पहले आई थी मैं सर के यहाँ पर।
तो कितने दिन से प्रॉब्लम है आपको?
1 वीक से सर कुछ।
1 वीक से तकलीफ ज़्यादा है।
1 वीक से, हाँ।
और प्रॉब्लम उसके पहले थे क्या?
कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम तो रहती है, नॉर्मली रहती है मुझे बहुत सालों से।
ओके, बहुत सालों से है, लेकिन एक 8 दिन से ज़्यादा हो गया।
हाँ, कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम। ये हाँ, 8 दिन से ज़्यादा सर, बेड टाइम पर 2। हाँ।
ओके, तो 3 दिन में कितना तकलीफ कम हो गई आपके?
अल्हम्दुलिल्लाह 90% 95% हो गया सर।
ओके, तो अभी कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, अभी नहीं है।
यानी 100% तकलीफ लाई कम हो गई समझो 3 दिन में।
जी जी
जो हम लोगों ने पेपर में एक ऐड दिया था कि मुड़िया जो जहाँ पे बहुत सारी प्रॉब्लम दिखाए थे, लेकिन नीचे रखा था कि भाई एक टोटल एक 3 दिन में पेन पाइल्स की जो वेदना है, वेदना से मुक्ति, तो उसके बारे में क्या बताओगे?
जी जी जी। क्योर होगा, हाँ। जी
यानी सच है क्या झूठ?
सर। नहीं नहीं सर जी, सच है। 3 दिन में अल्हम्दुलिल्लाह जितना पेन था, जितनी तकलीफ़ थी, अल्हम्दुलिल्लाह पूरा क्योर हो चुका है।
सुभान अल्लाह, बहुत बढ़िया।
NTV news Marathi.